ओम नमो ओंकारेश्वर देवतान अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपल्याकडे एक सरिता नावाच्या व्यक्तीने आपल्याला एक प्रश्न केलेला आहे. ती मी खूप टेन्शनमध्ये आहे, माझी मनस्थिती ठीक नाही असं ते लिहि लिहितात. तर मला यातून मार्ग सांगा काही, असं सांगितलं आहे त्यांनी. तर आपण त्यांची मनस्थिती का बिघडली, काय नेमका प्रकार आहे ती पाहूया आणि त्याबद्दल बोलूया. तर यांचा असा प्रकार आहे की हे जी हा व्यक्ती आहेत ना सरिता, तर त्यांची मनस्थिती म्हणजे ते म्हणजे धरसोडपणातले आहेत. याच्यामुळे त्यांच्याकडून खूप मोठं नुकसान झालंय आणि क्षणिक सुखासाठी यांनी अनेक लोकांशी समजा प्रेम संबंध, आता ही सांगायसारख्या गोष्टी नाहीत पण सांगावं लागतं, संबंध ठेवले. त्याच्यामुळं ही तात्पुरते कुणावरही एकनिष्ठपणा नसल्यामुळे आणि कुणावरही व्यवस्थित विश्वास नसल्या क्षणिक सुख बघितलं त्यांनी. आणि आता जसं वय वाढल्यानंतर काय होतं माणसाला, त्या काळात काही कळत नाही आणि वय वाढल्यानंतर विचाराची जी उंची असते ती वाढते आणि त्यानंतर असा त्रास होतो. कारण एकनिष्ठपणा जर तुमच्यामध्ये नसेल, तुम्ही प्रेम करू नका असं म्हणणं नाही माझं. माणसानं जीवनात आल्यानंतर प्रेम करावं आणि एकनिष्ठ करावं, कुणावर बी करावं पण एकनिष्ठपणे करावं. एकनिष्ठमध्ये कसं असतं की एखाद्यावर विश्वास ठेवला तर तो कायमचा ठेवायचा असतो, धरसोडपणा करायचा नसतो. आणि हाच प्रकार यांच्याकडून झालाय. प्रत्येकाकडून थोडी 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 तरी शेळीसारखे शेंडे चाकत गेले आणि शेवटी आता ती सगळा पाला संपून गेलाय. कारण याच्यामुळं त्यांच्यावरही कोणी विश्वास ठेवत नाही. ही बाई अशी, असं काही समाजामध्ये होतं. तर आता याच्यावर एकच उपाय असतो. अशा व्यक्तीने म्हणजे सरिताबाई तुम्हाला सांगतो की तुम्ही एकतर यापुढे तरी जीवनामध्ये कुणावर तरी एकावर विश्वास ठेवून त्याच्यावरच प्रेम करावं, धरसोडपणा करू नये. आणि नाही जमलं, कुणी तुमच्या विश्वासात तुम्हाला जर पात्र नाही एखादा व्यक्ती भेटला तर तुम्ही एक ईश्वराचं नामस्मरण करावं. आणि विशेष म्हणजे तुमच्या जीवनामध्ये अशी एक व्यक्ती येऊन गेली होती की ती खूप म्हणजे चांगली होती, तुमच्यावर प्रेम करणारी व्यक्ती होती, पण त्याला सुद्धा तुम्ही डावललं. असे अनेक प्रकार तुमच्या बाबतीत झाले. त्याच्यामुळे सुद्धा हा प्रकार तुमच्या जीवनात आलाय. म्हणजे मनस्थिती तुमची बिघडलेली आहे, टेन्शनमध्ये आहात, तुम्हाला सुख समाधान लाभत नाही. तर भविष्यात एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही यापुढे एकतर तुम्ही प्रेम करू नये आणि केलं तर एकाच व्यक्तीवर एकनिष्ठपणे विश्वासाने त्याच्यावरच सर्वस्व काय ती तुम्ही आता ही शेवटचं म्हणून नाहीच तुमची इच्छा करायची. आता समजा याच्यातूनही मनस्ताप घडत असेल तर तुम्ही ईश्वराचे नामस्मरण करणे, ईश्वराचे करणे आणि तोच सर्वस्व समजणे, त्यावेळेसच तुम्हाला म्हणजे मन मनामध्ये जो आनंद आहे म्हणतो आपण, मन तुमचं साफ राहील, मनामध्ये आनंद राहील आणि तुमचं जीवन सफल होईल. ईश्वराशिवाय पर्याय नसतो. ज्यावेळेस माणसं आपल्याला विश्वासघात करतात अथवा विश्वास उडून जातात, अगर बऱ्याच गोष्टी घडतात माणसाकडून, तशी ईश्वराकडून होत नाही. ईश्वरावर जर श्रद्धा ठेवली, विश्वास ठेवला तर ईश्वर कधीच आपल्याला दगा देत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून या माणसाने जरी तुम्हाला आतापर्यंत दगा दिला असं तुम्हाला वाटतं, म्हणून तुमची मनस्थिती बिघडली असेल तर ईश्वरावर श्रद्धा ठेवा आणि ईश्वराचं करत राहा, ईश्वराची भक्ती करा, तुम्हाला आनंद वाटेल. ओम नमः शिवाय.